नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण तुमच्या जे सर्व योजना आहेत, म्हणजे संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, निराधार योजना असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, या सर्व योजनेचे पैसे एकाच बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मग ती DBT link bank कोणती आहे, हे कसे कसे करायचे किंवा कसे ओळखायचे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. सर्वात प्रथम मित्रांनो, क्रोम ब्राउझरवरती येत आहे. क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे मित्रांनो, npci.org.in ही जी साईट आहे ती सर्च करायची आहे. ही साईट सर्च केल्यानंतर मित्रांनो असे तुम्हाला NPCIचं पेज दिसेल. सर्वात प्रथम जे येथे तुम्हाला 5 ऑप्शन दिलेले आहेत, 5 ऑप्शनमध्ये जे सर्वात प्रथम जे कंझ्युमर्स आहे त्याच्यावरती क्लिक, जे प्लसचं चिन्ह दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली खाली इथे भारत आधार सीडिंग एनेबल याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. इथे पण भरपूर ऑप्शन दिलेले आहे, पण सर्वात शेवटचं जे ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता एक पेज ओपन होईल तुमच्या समोर. NPCIचं जे पेज आहे ते हा जे पेज ओपन झालेला आहे, welcome to Bharat Aadhaar seeding. तर याच्यामध्ये वरती जे डॉट दिलेले आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला 4 नंबरचा जो ऑप्शन आहे आधार मॅप्ड स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जे आधार क्रमांक आहे, जे बँकला लिंक आहे, ते इथं आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. आता मित्रांनो मी इथं आधार क्रमांक टाकत आहे. आधार नंबर टाकल्यानंतर चेक स्टेटसवरती खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा पहिला भरायचा आहे. त्याच्यानंतर चेक स्टेटसवरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर, सॉरी, इथं कॅप्चा चुकलेला आहे, परत एकदा टाकत आहे. इथे कॅप्चा टाकलेला आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असेल त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला OTP भेटून जाणार आहे. इथं OTP येणार आहे, OTP आपण टाकायचा आहे. आता OTP टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचं सर्व माहिती मित्रांनो भेटून जाणार आहे. तुमचा आधार क्रमांक जो आहे तो बरोबर आहे आणि मॅपिंग स्टेटस जो इनॲक्टिव्ह आहे का बघायचा. इनॲक्टिव्ह असेल तर लास्ट अपडेट काय आहे हे सर्व दिसणार आहे. आणि तुमची जी बँक आहे ते सर्वात खाली मित्रांनो, जे तुमची बँक कोणती लिंक असणार आहे ते इथंच बँकेचं नाव खाली दिलं जाणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घरी बसल्या ऑनलाईन पद्धतीने 2 मिनिटांमध्ये तुमची बँक कोणत्या खात्याशी लिंक आहे हे शोधू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जाईल. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.